प्रभात मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. खरंच मी स्वतःला ना खूप लकी मानते की मी नेरळसारख्या शहरात लग्न करून आले. म्हणजे माझं एक मुंबईमध्ये राहणाऱ्या मुलीचं नेरळसारख्या शहराशी जोडलं जाणं हे खरंच समर्थांची कृपा आहे. तर एवढं सुंदर वातावरण, एवढं सुंदर नेचर, निसर्ग हा इथेच बघायला मिळतो. तुम्ही सुद्धा बघू शकता, खूप सुंदर दिसत आहे आजची सकाळ. आणि अशा प्रकारे माझी पूजासुद्धा खूप छान झालेली आहे. आज आहे श्रावणी सोमवार. तर आज मी छानपैकी अशी माझ्या घरी छोटीशी पिंड आहे, त्याची अशी मूग होते. आज मुगाचा वार होता, तर मी छान मूग घालून बेलपानं घालून तुम्ही बघू शकता खूप छान सुटसुटीत अशी सुंदर छोटीशी माझ्यापुरती पूजा केलेली आहे. आणि आता माझं सर्व देवाला नैवेद्य वगैरे दाखवून झालेले आहे. आता मी बनवणार आहे छोले. तर छोले असे मी रात्रभर भिजत ठेवले होते. त्याच्यानंतर आपलं नेहमीचं कांदा, टोमॅटो हे सर्व टाकून, पण ह्याच्यात मी ॲड केलं आहे भोपळा माझ्या बाबूसाठी, कारण तो तसाही खात नाही, तर ॲटलिस्ट आमटीतून सुद्धा त्याच्या पोटात जावं म्हणून भोपळा मी ॲड केला आहे ह्याच्यामध्ये. तर आता ही ग्रेव्ही माझी रेडी आहे. आता मी ह्याच्यात काबुली चणेसुद्धा टाकले आणि छानपैकी पाच सहा शिट्या काढणार आहे, गरगरीत करणार आहे बरं का, अधिक घट्ट भाजी नाही. आणि ॲज युजल मिडल क्लास लोकांचं रात्री राहिलेली भाजी सकाळच्या नाश्त्याला, जी शिराळ्याची भाजी होती. आणि आज आम्ही आज आम्हाला रस्त्यामध्ये खूप साऱ्या गायी भेटल्या, तर आम्ही त्यांना असं श- मंदिरात जाताना मम्मीने माझ्या असे बिस्किट टाकले होते. ॲक्च्युली आम्ही चपाती आणायला विसरलो होतो, पण काही ना काहीतरी त्यांच्या मुखात गेलंच पाहिजे म्हणून आम्ही असं बिस्किट टाकलेलं त्यांना. आणि त्या खूप भुकलेल्या होत्या, छान खात होत्या. तर असं माझ्या इथे एक खांडेश्वराचं मंदिर आहे, खूप प्राचीन काळचं मंदिर आहे हे. आणि हे मा माता पार्वती असं मागे उभे आहे. आणि खूप असं आतमध्ये गाभाऱ्यामध्ये जसं कोकणामध्ये मंदिरे असतात ना, कलेश्वर, आपलं कोणकेश्वर, तसंच हे गाभाऱ्यामध्ये छोटंसं अशी पिंड आहे इथे. आणि हे आपले नंदी महाराज हे खूप सुंदर आहे, ह्यांच्या कानाला सोन्याची वेल आहे. आणि हे बघा, हे शाळेचे दिवस आठवले की नाही आपले जुने. शाळेत जायच्या अगोदर बाजूला जी टपरी असते त्या टपरीवरती जाऊन हवी तेवढी हे चॉकलेट गोळा करायची आणि मग शाळेत जायचं. आणि येताना आम्हाला अळूची पानंसुद्धा खूप मोठी मोठी भेटली बरं का. आणि हे बघा, हे फुलं आज मी माझ्या शंकराला वाहणार आहे. आम्हाला हे बघा, माझा बाबू दाखवतोय, त्यांनी कुठलं तरी रस्ता रस्त्यावरचे वेगळं पान तोडलंय, ते तुम्हाला दाखवतोय. हे आम्हाला ते शनीचं जे पान असतं, रुईचं पान, ते भेटलं. त्याच्यानंतर अळूचं पान ज्याची भाजी केली जाते ते आम्हाला रस्त्यावरती भेटलं. आणि हे बघा, खूप सुंदर असं पे तुमच्या माझ्या वतीने, आपल्या दोघांच्याही वतीने मी शंकराच्या पिंडीवरती ही फूल वाहते आहे. आणि हीच विनंती करते की सर्वांना सुखी आणि आरोग्यदायी आयुष्य दे, कारण ऐश्वर्य तर मिळतच राहतं, पण आरोग्यदायी आयुष्य मिळालं पाहिजे. आणि मी विकत आणलेली वडीची पानं ॲक्च्युली, तर मम्मी आता ही वडीची तयारी करते आहे. आम्हाला येता जाता रस्त्याने ना खूप खायची अळूची पानं मिळतात, ती खायची अळूची पानंसुद्धा मी आणलेली आहे, त्याची आम्ही उद्या भाजी करणार आहोत. तर अशा छानपैकी मम्मीने वड्या केलेल्या आहेत आणि कुरकुरीत माझी मम्मी वडी तळते. मला ते असं कमी तेलामध्ये वगैरे तळलेलं अजिबात आवडत नाही, कारण खायचं तर मनसोक्त खायचं, हां, पण प्रमाणात खायचं, जेणेकरून त्याचा आपल्याला त्राससुद्धा होणार नाही आणि स्वादसुद्धा आपल्याला व्यवस्थित लागेल आणि आपण ती डिश जी काही खातोय ते एन्जॉयसुद्धा करू शकू. कारण छोट्या एकदम कमी तेलात तळलं, ते अर्धवट तळलं गेलं तर आपलं मनसुद्धा त्याने भरत नाही. तर हे बघा, अशा छान काळपटशा अशा छान कुरकुरीत तळलेल्या भज्या अळूवड्या माझ्या मम्मीने मला आणून दिल्या. त्याच्यानंतर आमच्या घरी दूध फाटलं होतं, खराब झालं होतं, तर त्याचं मी असं पनीर काढलेलं आहे. खूप छान लागते हे. मी पनीरची भाजी आता करणार आहे. ह्या पनीरची बाहेरच्या पनीरपेक्षा हे पनीर खूप पौष्टिक म्हणू शकतो आपण आणि खूप छान पण लागतं. ह्याच्यात मी ॲड करणार आहे कसुरी मेथी आणि मॅजिक मसाला, मॅगी मॅजिक मसाला जो मिळतो तो ॲड करणार आहे. तर असं कांदा लसूण फोडणीवरती मी घातलेलं आहे. कांदा, टोमॅटो आणि लसूण फोडणीला घातलं. आपले सगळे मसाले ॲड केले. त्याला जर असं उकळी येऊन दिली, जर असं पाणी टाकून त्याची ग्रेव्ही केली. मी ग्रेव्हीमध्ये करणार आहे पनीर आज. तर असं अशा प्रकारे तुम्ही सुद्धा करू शकता. हे जे दुसरं ग्रेटेड पनीर आहे ना, ते माझ्याकडे ऑलरेडी रेडीमेड होतं. तर आपल्या घरचं पनीर आणि रेडीमेड पनीर असे दोन्ही मी याच्यात मिक्स करून टाकलेले आहे. आणि चीज मला प्रचंड आवडतं, पण मला वर्ज्य आहे, पण ठीक आहे, थोडंफार चालतंच. तसं छानपैकी चीजचे तुकडे करून मी याच्यावर टाकलेले आहे, कोथिंबीर टाकलेली आहे. आणि या मंडळी जेवायला, बाय बाय.